हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज थोडीशी वेगळी रेसिपी आहे, थोडंसं कडधान्यांपैकी आपण बघूया. हे आहेत राजमा. बाजारामध्ये तुम्हाला कुठे पण अवेलेबल असतील, किराणा दुकानात मागितले तरी भेटतील. दोन प्रकारचे असतात, एक काळे प्रकारचे डार्क असतात असे आणि हे. तर मी हे घेतले, छोटे छोटे असतात हे थोडेसे. आपण हे रात्रभर भिजत ठेवायचे इथं. हे पहा, मी रात्रभर भिजत ठेवले होते. थोडंसं कोमट पाणी केलं आणि त्यात भिजत ठेवले होते. हे पहा, त्याचा आकार डबल झालेला आहे आणि स्वच्छ धुवून ठेवले होते. हे पाहू शकता तुम्ही, अगोदर त्याचा छोटा आकार होता आणि रात्रभर भिजत ठेवल्यानंतर तो केवढा झाला. आता याला आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये एक शिट्टी घ्यायची आहे. तर ते कसं शिजवायचं, राजमा शक्यतो या पद्धतीने शिजवा की छान टेस्ट येते राजमाला. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं दोन चमचे मी तेल टाकले आणि थोडेसे खडे मसाले टाकायचे त्यात. खडे मसाले का टाकायचे, कारण राजमामध्ये छान फ्लेवर येतो त्याला. हे पहा, विलायची घेतली दोन तीन, तेजपत्ते, लवंग वगैरे घेतले. काय होतं, खडे मसाल्याने काय पूर्ण त्याचा अर्क त्यात उतरतो आणि वास सुगंध पण खूप छान येतो राजमा भाजीला. मिरे पण टाकते दोन, अंदाजाने टाका तुम्ही, एक एक वापरू शकता, तीन तीन वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि विलायची काय करायची, थोडंसं तोंड असं थोडंसं ओपन करून टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध छान त्या राजम्यामध्ये सगळ्या याच्यात पसरतो. याला थोडंसं परतून घ्यायचे. आणि आपण जे भिजवलेले राजमा आहेत ना, तर ते पण थोडेसे आपल्याला यात परतून घ्यायचे आहेत. परतवण्याचं कारण का की असं नक्की करून बघा, आपण काय करतो डायरेक्ट कुकरला असं शिट्टी घेतो, तर ती पद्धत आणि ह्या पद्धतीमध्ये खूप वेगळा फरक आहे आणि टेस्टमध्ये पण बदल होतो. असं थोडंसं परतून घेतलं की नंतर बघा राजमा शिजल्यानंतर खूप छान सुगंध येतो याचा. या पद्धतीने नक्की राजमाचे भाजी बघून करून बघा. हे पहा, एखादा मिनिट भर ते परतवा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करत चला. कुणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तुम्हाला असे इथून पुढं असे वेगवेगळे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा. थोडंसं मीठ टाकायचे, मीठ टाकलं तर ते आतपर्यंत छान शिजतात. हे पहा, छान मस्त परतून घेते मी. राजमा छान परतले गेलेले आहेत आता.
एखादं मिनिटभरच परतवा, जास्त वेळ नाही परतवलं तरी चालेल, पण नक्की परत असं ही स्टेप नक्की फॉलो करा. बघा तुम्ही रेग्युलर जे राजमाची भाजी करत असतील तर ते नक्की करून बघा, हा ट्राय मार्क करून बघा, खूप छान वास येतो आणि आपण जे खडे मसाले टाकले त्याचा पण खूप छान सुगंध त्या राजम्यामध्ये पसरतो. आता मी पाणी टाकले, पाणी थोडं बेतानेच टाका, जास्त पण नाही टाकायचं आपल्याला. त्याच्यावरती एक का बोट असं अर्ध बोट येईल एवढं पाणी टाकायचे आणि छान शिट्ट्या घेऊ द्यायच्या आता. काय करायचं, शिट्ट्या घ्यायचे पहिले काय करायचं आपल्याला, थोडंसं तेल लावायचे झाकणाच्या आतल्या साईडला, कारण काय होतं कधी कधी ते उतू येतं ना शिट्ट्या घेताना, तर ते येणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता आपण काय करणार आहे, टोमॅटो, कांदा आणि अद्रक घेतले. टोमॅटो आणि याची आपण पेस्ट करून घेणार आहे, कांद्याची आणि टोमॅटोची. हे पहा या पद्धतीने आपण छान मस्त मिक्सरला फिरवून घेऊया. टोमॅटो एकदम बारीक करायचे. हे पहा या पद्धतीने छान पेस्ट तयार झाली आहे. आता कढईमध्ये मी कढई तापत ठेवली आहे. दोन ते तीन पळ्या तेल घ्यायचे. तेल छान गरम झालं. राजमा काय करायचं आपण तोपर्यंत ही तयारी करायची, तोपर्यंत राजमा छान शिजतो पण, आणि नंतर त्याची वाफ गेल्यानंतर त्याचं झाकण काढायचे, घाई करू नका. वाफेवर पण छान शिजला जातो. आपण जे मिक्सरला फिरवले पेस्ट केली आहे ते या तेलामध्ये अगोदर काय करायचे, थोडेसे जिरे टाकायचे फोडणीला. जिरे छान तडतडले की जिऱ्याची फोडणी खूप छान बसते याला, कारण तेल कडक तापायचे आणि नंतर जिरे टाकायचे. आता आपण जो मिक्सरला काढलेला जो पेस्ट आहे ती त्यात टाकायची आहे. पेस्ट छान परतू द्यायची आहे तेलामध्ये. यात आपण अद्रक, टोमॅटो आणि कांदा टाकला होता, त्याची पेस्ट ही तुम्ही सेपरेट पण काढून घेऊ शकता, पण मी एकत्रच पेस्ट केली ती. छान परतू द्यायचे तेलामध्ये. मीडियम गॅसच ठेवा. हे पहा मीडियम गॅसवर आता छान परतले गेले, थोडासा कलर पण चेंज झाला आहे त्याचा. गॅस म मध्यम ठेवला ना तर जास्त जळत नाही आणि पेस्ट छान परतले झाली.
ह्या भाजीचं आहे ना सगळं परतवण्यावर आहे. छान सगळे गोष्टी तुम्ही परतून घेतल्या तर ही भाजीला खूप छान टेस्ट येते. घरगुतीच मसाले घेतले इथं, लाल तिखट घेतले, हळद, जिरे पावडर, जिरे पावडर भाजलेली आहे आणि धन्याची पूड घेतली आणि ही हिरवी मिरची मी कट करून टाकली आहे. आणि हे सगळे मसाले घेतलेले आपण मिक्स करायचे त्यात. मसाले सगळे एकजीव होईपर्यंत परतवायचे. ह्या भाजीमध्ये जास्त आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण आपण जे राजमा शिजायला ठेवलेत ना त्यातच थोडं पाणी ते शिल्लक राहतं, त्याच पाण्यामध्ये आपली भाजी होऊन जाते. याला छान परतू देऊ आता झाकण ठेवून. हे पहा इकडं राजमा माझे शिजलेले आहे आता आणि वाफ पण गेलेली आहे. हे पहा तुम्हाला थोडंसं दाबून बघ दाखवते की कसं शिजले. हे पहा पूर्ण शिजले गेले तर दाबले जातोय. या पद्धतीने आपण तीन ते चार शिट्ट्यांमध्ये राजमा शिजून जातो. आता मी काय केले, थोडेसे राजमा साईडला घेतले दोन तीन चमचे आणि त्याला थोडंसं मॅश करून घेतले. ही ट्रिक न नक्की यूज करा, कारण ह्या ट्रिकनी काय होतं, राजमाची जी भाजी असते तर आपण नंतर पाहतो कधी कधी राजमाची भाजी केल्यानंतर पाणी सेपरेट दिसतं, याचे मसाला सेपरेट दिसतो, असं पाणी पाणी आणि राजमा सेपरेट दिसतो. तर ह्या ट्रिकमुळं काय होतं, राजमाची भाजी जी करतो आपण ती एकदम ग्रेव्ही टाईप होते, असं सेपरेट सेपरेट दिसत नाही. तर हे पहा मी त्या राजमाला जे शिजवलं होतं त्यातलं पाणी वापरले. जास्तीचं पाणी वापरायची गरज नाही आपल्याला, त्याच पाण्यामध्ये राजमा ॲडजस्ट होऊन जातो. हे पहा मी जे मॅश करून घेतलं होतं ते यात यामध्ये टाकून देते आणि आता राहिलेले सगळे राजमा त्यात टाकून द्यायचे आपल्याला. थोडंसं तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला भाजी कशी लागते, पातळ लागते की थोडीशी ग्रेव्ही टाईप लागते, कारण कधी कधी आपण फक्त भाताबरोबरच खातो राजमा चावलचा भात म्हणून असं, किंवा चपातीबरोबर ज्यांना खायचं असेल त्यांनी थोडंसं पातळ ठेवलं तरी चालेल. थोडंसं मीठ टाकते, कारण अगोदर पण राजमा शिजताना आपण थोडं मीठ वापरलेले, बेताच वापरा. याला छान मस्त हलवून घेऊ आणि याला पंधरा ते वीस मिनिटात ही भाजी खूप छान शिजून होते.
हे पहा, आता भाजीला छान उकळी आली आहे. वरतून मी थोडासा गरम मसाला टाकते. गरम मसाल्याने छान टेस्ट येते त्याला. किंचित थोडासा अर्धा चमचा टाकायचा आहे फक्त आणि परतून घ्यायचे थोडीशी. वरतून हिरवीगार कोथिंबीर आणि याला परत थोडंसं एक मिनटं मी शिजू देणार आहे. आपली भाजी खाण्यासाठी रेडी मग राजमाची. नक्की करून बघा. आपली आपण कडधान्य बनवतो ना चवळी वगैरे, तेच तेच बनवण्यापेक्षाही थोडंसं वेगळा खूप छान टेस्ट येते त्याला. हे पहा, आता भाजी रेडी आहे आपली. मी आता थोडी थंड झाल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही त्याचं क किती छान दिसते. ग्रेव्ही टाईप झाली आहे, कारण ही भातासोबत खायची होती म्हणून मी अशी केली आहे. तुम्ही चपातीबरोबर खा, रोटीबरोबर खा, कशाबरोबर पण खाऊ शकता. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आता एका डिशमध्ये मी काढून बघतो, तुम्हाला दाखवते. भाताबरोबर पण खूप छान लागतो हा राजमा चावल. हे पहा, मस्तपैकी भात आणि साईडला राजमाची भाजी. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा किती छान दिसतोय राजमा चावल. नक्की करून बघा, खूप छान मस्त वास येतोय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.